मंडळी कसे आहेत? मजेत ना? आणि आजचा आपला म्हणजेच रविवारचा आपला आपुलकीचा प्रश्न, कोण जाणार बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, पुन्हा एकदा 6 सदस्य हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये घनश्याम, पॅडीदादा, निखिल आणि दामले, दामले निखिल, त्यानंतर निकिताई तंबोळी, नंतर योगिताताई चव्हाण आणि सूरजदादा चव्हाण असे 6 स्पर्धक या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. आता वोटिंग ट्रेंड आपल्या सगळ्यांना माहीत आहे. घनश्याम आणि निखिल हे अगदी बॉटमला आहेत, त्यानंतर पॅडीदादा, त्यानंतर निकिताई तंबोळी, त्यानंतर योगिताताई चव्हाण आणि नंतर टॉपला येतो म्हणजे सूरज चव्हाण. आता या 6 जणांपैकी कोण जाणार? तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या सेटवरती खेल खेल में या हिंदी चित्रपटाची संपूर्ण टीम आले, ज्यामध्ये अक्षय कुमार हा प्रमुख अभिनेता आहे. अक्षय कुमार आज सेटवरती धमाल आणणार आहे आणि बाकीचे जे काही चित्रपटातील लोक आहेत ते सुद्धा सेटवरती धमाल मस्ती करताना दिसणार आहे. अक्षय कुमार सगळ्या स्पर्धकांशी 1 to 1 बोलणार आहे आणि धमाल येणार आहे. याच्यातच एक Shoking eviction होणार आहे, ते म्हणजे अक्षय कुमार करणार आहेत. अक्षय कुमार एका स्पर्धकाला बिग बॉसच्या घराबाहेर काढतील. ऐकून तुम्हाला शॉक वाटलं ना? मला याचा शॉक बसला होता. पण जी काही सध्या सोशल मीडियावर बातमी येते त्यानुसार बिग बॉसच्या घरात आज कुठल्याही प्रकारचं इव्हिक्शन होणार नाही. मित्रांनो, आज खेल खेल में या हिंदी चित्रपटाची संपूर्ण स्टारकास्ट आलेली आहे. त्यांनी फार धमाल केली सेटवरती आणि अगदी बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांबरोबर सुद्धा खूप साऱ्या गप्पा मारल्या. त्यामुळे कदाचित आज बिग बॉसने हा निर्णय घेतला की आज कुठल्याही प्रकारचं इव्हिक्शन होणार नाही आहे. काल ज्या पद्धतीने रितेश भाऊने 2 बॉटमचे सदस्य सांगितले नाही किंवा कोण सेफ आहे असंही ते बोलले नाही, त्यामुळे असं गृहीत धरलं जाते की या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इव्हिक्शन होणार नाही, अशी सध्या तरी माहिती मिळते. ही माहिती सोशल मीडिया थ्रू आलेली आहे. अजून कन्फर्म बातमी आपल्यापर्यंत आली नाही. जेव्हा कन्फर्म येईल, म्हणजे हाच बिग बॉसच्या घरातनं गेला असं जेव्हा मला कळेल ना, तेव्हा मी नक्की त्याविषयी व्हिडिओ बनवेन. पण आता सध्या असं कळते की कुठलंही इव्हिक्शन झालेलं नाही आहे. आणि जर इव्हिक्शन झालं तर मग कुठल्या स्पर्धकाने बिग बॉसच्या घरातनं बाहेर जावं असं तुमचं मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.